राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी कांद्याच्या बाजारभावामध्ये काही बदल झाले आहेत. महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक आणि त्यांचे दर काय आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. लाल कांदा व उन्हाळी कांद्याचे आजचे बाजारभाव हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. सोलापूर लाल कांदा 100 ते 1700, सरासरी 800 रुपये. धुळे एक लाल कांदा 500 ते 1190, सरासरी 1010 रुपये. धाराशिव 1700 ते 1800, सरासरी 1750 रुपये. नागपूर 700 ते 1700, सरासरी 1450 रुपये. शिरपूर 225 ते 1350, सरासरी 975 रुपये. पाथर्डी 100 ते 1550, सरासरी 850 रुपये. हिंगणा 1800 ते 1800, सरासरी 1800 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल मार्केट 700 ते 2300, सरासरी 1500 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.